नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीच्या लोकांवर सकाळी नकारात्मकता वरचढ होऊ शकते. अनावश्यक काळजी असेल. दिवस जसजसा पुढे जाईल तसतसा आत्मविश्वास वाढेल. चंद्राच्या हालचालीमुळे योजना यशस्वी होतील आणि उत्पन्नाचे स्रोत देखील उपलब्ध होतील. पाहुणे येऊ शकतात. दुपारनंतर अतिरिक्त खर्च होईल. व्यवसायात कमालीची व्यस्तता राहील आणि नोकरीच्या कामगिरीत सुधारणा होणार नाही. नोकरदार लोकांबद्दल बोलायचं तर आज कामाच्या ठिकाणी काम करण्याचा तुमचा मूड नसेल. या कारणाने तुम्हाला प्रसन्न वाटणार नाही. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर व्यापारी वर्गातील लोक आज आपल्या मेहनतीने दुसरा व्यवसाय उभारण्याचा प्रयत्न करतील, ज्यामध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळू शकतं. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तुमचे आरोग्य एकदम उत्तम असेल. फक्त कोणाच्याही बोलण्यावर विश्वास ठेवू नका. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. वृषभ राशी. आज या राशीच्या लोकांना हीच वेळ असेल महान यश मिळवण्याची. तुम्हाला प्रामाणिकपणे काम करावे लागेल. तुमच्या शब्दात स्पष्ट व्हा, अजिबात संकोच करू नका. आर्थिक पाया मजबूत राहील. मालमत्तेतून लाभ होण्याची शक्यता आहे. कुटुंबातील सदस्यांशी वैचारिक मतभेद होऊ शकतात. कामाच्या ठिकाणी गोंधळाचे वातावरण निर्माण होऊ शकते. व्यवसायात नियंत्रण राहील. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल सांगायचं तर आज नोकरीत जर तुम्हाला काही तणावाचा सामना करावा लागला तर तो वरिष्ठ सदस्यांच्या मदतीने दूर होईल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात तुम्हाला काही कामानिमित्त प्रवासाला जावं लागेल आणि तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली होईल. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज आरोग्याबाबत जास्त काळजी घेण्याची गरज नाही. आरोग्य ठणठणीत राहील. आजचा उपाय, आज गणपतीला तांदूळ आणि धी अर्पण करा. मिथुन राशी. आज या राशींच्या लोकांच्या कामात सकाळी अडथळे येतील. नकारात्मकता वरचढ होऊ शकते. कठोर परिश्रमाने काम पूर्ण करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. दुपारी पैशाची कमतरता भासू शकते. अतिरिक्त खर्च आणि कामात अडथळे येऊ शकतात.
परंतु संध्याकाळी पुन्हा आर्थिक सुधारणा होईल. आपल्या संसाधनांमध्ये काम व्यवस्थापित करण्याचा प्रयत्न करा. नोकरी बदलण्याचा विचार सोडून द्या. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलताना आज तुम्ही तुमच्या ऑफिसच्या कामात खूप व्यस्त असाल, परंतु काम करताना तुम्हाला खूप आनंद मिळेल आणि तुमचा दिवस चांगला जाईल. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज तुम्ही तुमच्या व्यवसायात कोणतेही बदल करण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा तुम्हाला नुकसान सहन करावे लागेल. कठोर परिश्रमानंतरच तुम्हाला अपेक्षित लाभ मिळेल. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज कुटुंबातील कोणत्याही सदस्याची तब्येत बिघडू शकते, त्यामुळे तुम्ही त्यांच्या तब्येतीची काळजी घ्या. कोणत्याही प्रकारे बेफिकीर राहू नका. आजचा उपाय, आज गणपतीला केळी अर्पण करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांना काम करण्यात आनंद राहील आणि पैशाची आवक सुरळीत होईल. नशीब तुमची साथ देईल आणि तुम्हाला नवीन कामाचे प्रस्ताव मिळतील. योजनाही यशस्वी होतील. दुपारनंतर काही समस्या उद्भवू शकतात. यावेळी वाद होऊ शकतात आणि देशांतर्गत आघाडीही सांभाळावी लागेल. विक्रेते संध्याकाळी नफा मिळवू शकतात. नोकरीत प्रगती होईल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज या राशीच्या लोकांनी कामाच्या ठिकाणी अतिरेकीपणा करू नये, अन्यथा तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नजरेत येऊ शकता. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर तुमचा व्यवसाय चांगला चालेल. फक्त कोणाला पैसे देताना सावधानता बाळगावी. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तीच्या आरोग्याबाबत तुम्हाला सतत चिंता जाणवू शकते. अशा वेळी गोंधळून जाता वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. आजचा उपाय, आज श्री गणेशाला लोणी अर्पण करा. सिंह राशी. आज या राशीच्या लोकांसाठी सकाळची वेळ कोणतेही विशेष काम पूर्ण करण्यासाठी उपयुक्त ठरेल. एखादी चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. योजना यशस्वी होतील. आजची वेळ शुभ राहील. मालमत्ता खरेदी केल्यासारखे वाटेल. आज तुम्हाला मुलांकडून आनंद मिळेल. कायदेशीर बाबींमध्ये यश. आज तुमच्या व्यावसायिक योजना यशस्वी होतील. नोकरदारांविषयी बोलायचे झाले तर आज कामाच्या ठिकाणी तुमचा इतरांशी व्यवहार चांगला असणार आहे.
तुमचा बॉस तुमच्या कामगिरीवर प्रसन्न असेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुम्ही व्यवसायात ज्या नवीन वस्तूंचा समावेश कराल त्याची चांगली विक्री होईल. तुम्हाला चांगला नफा मिळेल. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं तर आज डोळ्यांची दृष्टी अंधुक असल्याकारणाने तुम्हाला आज थोडा त्रास होऊ शकतो. त्यासाठी वेळीच चांगल्या डॉक्टरांचा सल्ला घेणं फार गरजेचं आहे. आजचा उपाय, आज भगवान श्री गणेशाला सिंदूर अर्पण करा. कन्या राशी. आज या राशीच्या लोक अधिक भावनिक होऊ शकता. उत्पन्नाच्या बाबी सामान्य राहतील आणि दिवसभर काम वेगवान राहील. नवीन व्यवसाय सुरू होऊ शकतो. नोकरीत स्थिरता राहील. विद्यार्थ्यांना साधनांच्या कमतरतेचा सामना करावा लागू शकतो. दिवसाचा शेवट छान होईल. दिवसाच्या शेवटी थोडी सुधारणा होईल. मदतीची अपेक्षा पूर्ण होईल. नवीन कामे साध्य होतील. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुमच्या ऑफिसमध्ये कामाबाबत काही गोंधळ होऊ शकतो. उद्या तुम्हाला तुमच्या ऑफिसमध्ये काही नवीन जबाबदारी मिळू शकते. तुम्हाला खूप मेहनत करावी लागेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यवसायात पैसे गुंतवण्याआधी तुम्ही नीट विचार केला पाहिजे किंवा सल्लागाराचा सल्ला घ्यावा, त्यानंतरच पैसे गुंतवा, अन्यथा तुमचे नुकसान होऊ शकते. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज आरोग्याची विशेष काळजी घेतली पाहिजे. पोटदुखीच्या समस्येने तुम्ही खूप त्रस्त असाल. आजचा उपाय, आज गणपतीला तेलाचा दिवा लावावा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांना दिवसाच्या सुरुवातीला अडचणी येतील. उत्पन्न कमी आणि खर्चही जास्त होईल. दुपारपासून अनुकूल वाटेल. एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीला भेटाल. मस्करी केल्याने वाद होऊ शकतात आणि चांगली बातमी देखील मिळू शकते. व्यवसायात प्रशासकीय अडचणी निर्माण होऊ शकतात. नोकरीत अधिकारी आनंदी राहतील. पोटात आणि कंबरेत वेदना होऊ शकतात. दुखापत होऊ शकते. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज कामाच्या ठिकाणी नवीन लोकांशी तुमच्या गाठीभेटी होतील. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुमचा एकंदरीत करिअरचा आलेख पाहता प्रगतीची हवा तुमच्या डोक्यात जाण्याची शक्यता आहे. तर असे अजिबात होऊ देऊ नका. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज आरोग्य एकदम चांगलं असणार आहे. फक्त जंक फूड खाणं टाळा. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा.
वृश्चिक राशी. आज या राशींच्या लोकांच्या कामाबाबतीत सकाळी पैशाची आवक चांगली राहील. वडिलोपार्जित संपत्तीतून लाभ मिळण्याची शक्यता आहे. दुपारची वेळ सर्वोत्तम असेल आणि दिवसाच्या शेवटी चिंता वाढू शकतात. संध्याकाळी नवीन व्यावसायिक सौदे होतील. नोकरीत बदल संभवतो. पोट आणि आतड्यांशी संबंधित समस्या असू शकतात. नसांवर ताण येईल. नोकरदार लोकांबद्दल बोलायचे तर आज अतिरिक्त ऊर्जेमुळे तुम्ही सर्व कामं सहजपणे पार पाडाल. काही कामानिमित्त बाहेर जावं लागत असेल तर थोडी काळजी घ्या. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिकांना आज चांगला नफा मिळेल. तुमची कामं नीट पार पडतील. आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज बाहेरील खाण्यापिण्यावर थोडं नियंत्रण ठेवावं लागेल. तुमचं आरोग्य बिघडू शकतं. आजचा उपाय, आज श्री गणेशाला काही फळ अर्पण करा. धनु राशी. आज या राशीच्या लोक सर्व कामे करण्यास सक्षम व्हाल, पण शिस्तीचा भंग होण्याची भीती आहे. तुम्ही नवीन काम सुरू कराल, पण ते पूर्ण होणार नाही. दाखविणे टाळा. पैशाची आवक मजबूत होईल. विरोधकांना पराभूत करण्यात यश मिळेल. सल्ला घेऊनच व्यवसायात काम करा. नोकरीत जबाबदारी वाढेल. संध्याकाळचा काळ आनंदात जाईल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नवीन नोकरीच्या शोधात असाल तर तुमचा शोध संपू शकतो. तुम्हाला नवीन नोकरी मिळू शकते, जिथे तुम्हाला तुमच्या मागील नोकरीपेक्षा जास्त पगार मिळेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करू शकता, परंतु तुम्ही निर्णय देखील काळजीपूर्वक घ्यावा. आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज तुमच्या खाण्याच्या सवयींमध्ये सावधगिरी बाळगा. शिळे अन्न टाळा, अन्यथा तुमचे पोट खराब होऊ शकते. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. मकर राशी. आज या राशीचे लोकांची सकाळ चांगली राहील आणि उत्पन्नात वाढ होण्याबरोबरच तुम्हाला सहकार्यही मिळेल. दुपारनंतर समस्या उद्भवू शकतात. अतिरिक्त खर्च होईल. संध्याकाळी सुधारणा होईल. प्रतिष्ठा वाढेल, पण मन विचलित राहील. अडकलेले पैसे परत मिळतील. वकील, शिक्षक आणि व्यावसायिकांना फायदा होईल. व्यवसायात वाढ होईल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुम्हाला काही नवीन काम करावंसं वाटेल, ज्यासाठी तुम्हाला काही लोकांची मदत घ्यावी लागेल.
व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर व्यवसाय करणाऱ्या लोकांना थोडं सावध राहावं लागेल, कारण त्यांचं काम रखडण्याची शक्यता आहे. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तुमच्या तब्येतीत काही चढउतार येतील. तुमच्या खाण्यापिण्याची विशेष काळजी घ्या. आजचा उपाय, आज गणपतीला लाल फुले अर्पण करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांनी तुमचे काम इतरांवर सोडू नका. काळ अनुकूल राहील. सुखद प्रवासाची शक्यता आहे. संपत्ती वाढेल. विरोधकांपासून सावध राहा. दुपारनंतर अनावश्यक खर्च होईल. निर्णय चुकीचे असू शकतात. नोकरी बदलण्याची इच्छा असेल आणि जमिनीवर काम करणाऱ्यांना फायदा होईल. पोटाशी संबंधित समस्या असू शकतात. संध्याकाळची वेळ चांगली राहील. कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. नोकरदारांविषयी बोलायचे झाले तर आज नोकरीच्या ठिकाणी कोणी मोठ्या पदावर काम करत असेल तर त्याला त्याच्या कामावर लक्ष ठेवावं लागेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर व्यवसायात आज तुमचे विरोधक सक्रिय होतील आणि तुमच्या कमजोरीचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज ग्रहांची स्थिती लक्षात घेता आरोग्याच्या बाबतीत डोकेदुखी राहील. गर्भवती स्त्रियांनी काळजी घ्यावी. आजचा उपाय, आज संध्याकाळी एक माळ श्री स्वामी समर्थ करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस खूप महत्त्वाचा असणार आहे. काही मोठे काम करण्यासाठी पुढे जाल आणि यशही मिळेल. प्रतिष्ठित लोकांकडून संरक्षण मिळेल. आर्थिक संकट संपेल आणि उत्पन्नाचे नवीन स्रोत उपलब्ध होतील. नवीन व्यवसायाकडे वाटचाल कराल. नोकरीत बढतीची संधी मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे तर आज कामाच्या ठिकाणी सर्व विषय समजून घेण्याची तुमची क्षमता लक्षात घेऊन अधिकारी तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी सोपवू शकतात. तुम्ही ती खूप जबाबदारीने पार पाडाल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिकांनी त्यांचं नेटवर्क मजबूत ठेवण्यासाठी चांगलं बोलणं आणि वागणं महत्त्वाचं आहे, ज्यामुळे ग्राहक तुमच्याकडे आकर्षित होतील. यामुळे तुमच्या व्यवसायाला माउथ पब्लिसिटी देखील मिळू शकते. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज नैराश्य टाळण्याचा एकमेव उपाय म्हणजे स्वतःला जास्तीत जास्त वेळ काही कामात व्यस्त ठेवा, तरच तुम्ही नैराश्यातून बाहेर पडाल. आजचा उपाय, आज गणेशाला बेसनाचे लाडू अर्पण करावेत. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.